नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. मी नालासोपारा पश्चिमेला आहे आणि नालासोपारा पश्चिमेला जो समेळ गावातनं स्टेशनला जाणारा एकमेव जो मुख्य रस्ता आहे तिथे गेले काही महिने नाल्यावरती ब्रिज बांधण्याचं काम सुरू आहे. प्रभाग समिती ई, महानगरपालिकेची जी प्रभाग समिती ई आहे नालासोपारा पश्चिम, समेळ परिवाराचं जे शिवमंदिर आहे त्या शिवमंदिराच्या जवळील नाल्यावर ब्रिज बांधण्याचं जवळपास 3 करोड 30 लाखाचं हे काम आहे आणि त्या नाल्यावर ब्रिज बांधण्याचं हे काम आहे. एक बाजू बंद करण्यात आली आहे आणि आता पावसाळा सुरू झाला आहे. 3-4 दिवस पाऊस पडून गेला आहे, पण अजून नाल्यावरचा ब्रिज सुरू झालेला नाही, म्हणजे पूर्ण झालेला नाही. एक बाजू पूर्ण करून त्याच्यावरनं वाहतूक चालू आहे आणि दुसरं काम स्लॅब झालं आहे, पण अजून काम पूर्ण झालेलं नाही आहे. आता यावेळेला 10-12 दिवस आधीच मान्सून आपल्या राज्यात दाखल झालेला आहे, होणार आहे असं अंदाज आहे. पण इकडे जर बघितलं तर हा जो समेळ परिवाराचं जे शिवमंदिर आहे, इथल्या खूप मोठ्या समाजसेविका आहेत डॉक्टर विजया समेळ, त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे आणि त्याच्याजवळचा हा नाला जो आहे त्याच्यावर हा ब्रिजचं काम, RCC ब्रिजचं काम महानगरपालिकेकडनं करण्यात येतं. एवढी बाजू चालू आहे, पण हे काम पावसाळा आला तरी अजून पूर्ण झालेलं नाही आहे. हे पूर्ण करून हा रस्ता खुला करण्यात येईल. लोकांचं म्हणणं हेच आहे की पावसाळा तोंडावर आला आहे, तरीसुद्धा महानगरपालिकेकडनं हे काम का पूर्ण होत नाही आहे असा लोकांचा प्रश्न आहे. पुढे जर आपण बघितलं तर नालासोपारा पश्चिमेचा म्हणजे समेळपाडा आणि समेळ गाव आणि हा सगळा परिसर आहे, ग्रामीण भागाकडे जाणारा रस्ता आहे. त्यामुळे हे पुढे बघा, हे शंकराचं मंदिर आहे, इकडे समेळ परिवाराचं आहे आणि हा नाल्यावरचा ब्रिज आहे. त्यामुळे हे काम सध्या एकाच बाजूवरनं सगळी वाहतूक डायव्हर्ट करण्यात आलेली आणि हे काम अपूर्ण आहे. हे ब्रिजचं काम झाल्यानंतर इकडे हे त्याला अप्रोच जो आहे तो सुद्धा करावा लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं अशी लोकांची, या परिसरातल्या लोकांची मागणी आहे. नालासोपाऱ्याच्या लोकांची एक हे होतं. इथून आता आपले वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त पण या गाडीतनं गेले, त्यामुळे ते पण नक्कीच आता ह्याच्याकडे लक्ष देतील आणि ते काम पूर्ण करून घेतील अशी माझी अपेक्षा आहे. कारण वरिष्ठ अधिकाऱ्यांना शहरात सगळ्या जे छोटी मोठी कामं चालतात त्याची माहिती दिली जाते तसं नाही आहे. त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही सगळी माहिती पोहोचली पाहिजे. कारण हे 3 करोड 30 लाखाचं जो आसपास काम आहे, मोठं काम आहे आणि शहरातला हा सगळ्यात मुख्य रस्ता आहे. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी लोकांची अपेक्षा आणि म्हणून हे लाईव्ह करतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.